नमस्कार बालमित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विषमछेद अपूर्णांकांची बेरीज, म्हणजे ज्या अपूर्णांकाचे छेद समान नसतात अशा अपूर्णांकाची बेरीज कशा पद्धतीने केली जाते हे आपण पाहणार आहोत. पाहूयात उदाहरण 7/9 अधिक 3/5. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणचा छेद 9 आहे, या ठिकाणचा छेद किती आहे? 5 आहे. लक्षात घ्या, जेव्हा छेद वेगवेगळे असतील त्यावेळेस बेरीज करताना सुरुवातीला त्या अपूर्णांकाचे छेद समान करून घ्यायचे आहेत. मग छेद समान करून घेताना पहिला अपूर्णांक कोणता आहे पहा, 7/9. छेद समान करताना पहिल्या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणायचं आहे आणि दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणायचं आहे. त्याच्यानंतर छेद समान झाल्याच्या नंतर आपण बेरीज करणार आहोत. पहा या ठिकाणी पहिला अपूर्णांक आहे 7/9, दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद किती आहे? 5. आपण त्याने गुणणार आहोत. 7 गुणिले 5 छेद 9 गुणिले 5. करा गुणाकार, 7 5 35 आणि 9 5 45. आता दुसरा अपूर्णांक घ्या. दुसरा अपूर्णांक आहे 3/5. पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणायचं आहे. आता पहिल्या अपूर्णांकाला आपण काय केलं, अंश छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने इथे गुणलं होतं. आता दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणायचं. पहिल्या अपूर्णांकाचा छेद सांगा किती आहे? 9. 3 गुणिले 9 छेद 5 गुणिले 9. चला करा गुणाकार. 3 गुणिले 9, 3 9 27, छेदला छेद 5 9 45. थोडंसं लक्ष द्या, या ठिकाणी आपण इथं आणि इथं दोन ठिकाणचा छेद सांगा किती आला? 45. झाले की नाही छेद समान? म्हणजे छेद समान करण्याची पद्धत लक्षात घ्या. पहिल्या अपूर्णांकाच्या अंश छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणणे आणि दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणणे. आता जे नवीन अपूर्णांक तयार झाले समच्छेद असणार आहे त्या अपूर्णांकाची आपल्याला काय करायची? बेरीज करायची आहे. पहिला अपूर्णांक आहे 35 छेद 45 अधिक 27 छेद किती? 45. आता तीच पद्धत जी आपण समच्छेद अपूर्णांकाची बेरीज करताना शिकलो होतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. दोन्हीचे छेद समान आहे म्हणून समान छेदाबद्दल एक छेद मांडा. समान छेद आहे 45 आणि अंश अंशांची अंशस्थानी बेरीज करूयात. 35 अधिक 27. चला करा बेरीज. 7 आणि 5 12, हा 4 1, 1 आणि 2 3 आणि 3 आणि 3 6, 62 आलं आणि छेद किती आलं? 45. झालं उत्तर. आलं लक्षामध्ये? भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज करत असताना सुरुवातीला छेद समान करून घेणे गरजेचे असते. म्हणून छेद समान करताना काय केलं आपण? पहिल्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणलं, त्यानंतर येणारा अपूर्णांक, नंतर दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंश आणि छेदाला पहिल्या अपूर्णांकाच्या छेदाने गुणलं, येणारा अपूर्णांक गुणाकाराने येणारे दोन्ही अपूर्णांक यांची आपण काय केली? बेरीज केली. या ठिकाणी दोन्हीचे छेद काय झाले? समान झाले. म्हणून समच्छेद अपूर्णांकाची बेरीज समान छेदाबद्दल समान छेद, अंशांशांची बेरीज अंशस्थानी मांडली, हे झालं आपलं उत्तर. अशा पद्धतीनं समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आपण या ठिकाणी समच्छेद अपूर्णांक तयार करून भिन्नछेद अपूर्णांकांची काय केलेली आहे? बेरीज केलेली आहे. मग या पद्धतीनं इथे खाली तुम्हाला सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत, ते उदाहरणं या ठिकाणी सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.